नमस्कार, तर कशा आहात तुम्ही सगळे? काय चाललंय? आमचीही कामं चालू आहेत सकाळची. आपल्याकडे थोडीशी लोकही वाढलेली आहेत, आजी लोक, आणि सगळे व्यवस्थित आहेत, छान आहेत. आणि आता दिलेला आहे वैशालीनं नाश्ता वगैरे. तर आत्ता आलेल्या आहेत आपल्या कुंभार मॅडम. काय म्हणताय Kumbhar madam? Good morning.
Good morning. मग काय चाललंय तुमचं? नवीन आजीच्या गोळ्या न्यायला आले मी.
नवीन आजीच्या गोळ्या न्यायला आली.
हा,
ती सगळ्याची काळजी करते बघा. काय म्हणते
काळजी करावंच लागते. आता लेक सून सांभाळत नाही, त्यांना जरा खपून घेत नाही. हा अक्कल सांभाळून घ्यायचा असतो, आजवर सांभाळून घेत नाही. मग न आपल्याला वेळ गोळ्या द्यायलाच पाहिजे त्यांना, नको का द्यायला?
बघा.
म्हणून मी गोळ्या न्यायला आले तुमच्याकडे.
म्हणजे सून लोक सांभाळत नाही
नाही सांभाळ, जरा सांभाळून घ्यायला म्हटलं नको का?
हे तिला काल कळलेलं.
कलियुगच तसा निघल्या म्हटलं काय करावं माणसाने.
ह्या कलियुगात कोण कुणाला सांभाळणार नाही का?
मग
हा, कुंभार कुंभारच आहे, बोलायला कुणाला.
मग त्यांनी ऐकावं बायकोच नको म्हणा म्हातारीला, आणि त्यांनी म्हणा हा राहू दे, पण या असे भांडण चालले त्यांची. मग ते आईला घा बाहेर हाकली तर आणि चालत बाहेर हाकलायचं कायला? आपल्या आईला आपण सफरून घ्यावं लागतं. बायकोला नको हे करायला का? बायकोचं यांचं मिस्टर भांडण असतं त्यांचं, आज अजिबात ऐकतच नाही. हा, मग सांभाळायला पाहिजे.
आईला सांभाळलं पाहिजे ना ग, पण आजारी असेल तर
आणि सुनानी सासूला सांभाळायला पाहिजे.
सांभाळायला पाहिजे ना.
मग थोडं तरी मा म्हाताऱ्या माणसाचं तापड स्वभाव असतो, हे असतो, नको सापडून घ्यायला का?
समजून गेलं.
हा, अजिबातच नाही. तकलीफ नको म्हणतात हल्ली सांभाळाय,
कुंभार आहे कुंभार, कुंभार कुणाला बोलू देणार नाही.
तकलीफ नको म्हणत्यात.
जाऊ दे, आपण आपण तर कोण आहे सांभाळणार आहे?
आपण आपल्याला आपण करतो सेवा, बाहेरचे लोक सेवा करतात, पण घरचे ना लय आगाव असतात.
आपल्याला सेवा करायला भेटते त्या आजीची. हम्म हम्म
हा,
<laughs> बर बर, आता गोळ्या घेऊन जावा, बस झालं लेक्चर.
मग मग आगावच असतात.
आ तिला वाईट वाटलं काल त्या आजीचं ऐकून सगळं.
मग या मग सपाटायला नको म्हणतात, मग काय करायचं?
असू दे
हा,
असू दे, शांत व्हा शांत व्हा, गोळ्या घेऊन जावा.
शांत
काय करता कुंभार मॅडम?
चपात्या भाजते.
चपात्या भाजी ती छान भाजा, व्यवस्थित तेल वगैरे लाव.
हा, मस्त भाज,
तर ही तुमची कुंभार बघा किती सुगरण आहे, खूप छान चपात्या भाजी ती सगळ्या, आणि मस्त पातळ चपात्या लाटलेल्या आहेत मृदुला आजीनी.
तेल बिल लावून
आणि कुंभार मॅडम पण चांगले शेकते व्यवस्थित. काय आज
तवा तापलं म्हणजे पटापटा भाजतात चपात्या.
तवा तापल्यावर पटापटा भाजतात चपात्या.
हा,
आणि मृदुला आजी छान लाटताय ना?
हो हो,
कधी वत्सला आजी असतात लाटायला, कधी मृदुला आजी असतात. आणि भाजायला आमची कुंभार असती, वैशाली करती कधी कधी, एकमेकाला मदत करायची असती.
करायचं मग करायचं आपलं पण कर केलं शिकून देईल का? करावंच लागतं.
मग केल्याशिवाय मॅडम हम्म तिला म्हणायचं होतं,
का काम नको करायला, मग काम करायला होतं का? का बसून भागायचं का? काम करावंच लागतं.
ऐकून घे, तुला म्हणायचं होतं केल्याशिवाय कोण खायला देईल का, बरोबर का नाही?
नाही नाही तसं नाही, काम करायलाच लागतं. काम केल्याशिवाय नाही.
बरोबर का नाही मृदुला आजी? ती म्हणणार होती का नाही?
बसून का भागतं का?
हो.
बसून करमत नाही.
आ म्हणणार होती का नाही
हा.
हाल हालचाल केली म्हणजे बरं
केल्याशिवाय कोण खायला देईल का?
नाही, कोण नाही देत.
असतं.
एक भाकरीचा तुकडा नाही देत.
हालचाल केली म्हणजे बरं असतं. हालचाल नको करायला.
मग तुमची मॅडम तुम्हाला जेवायला देते का नाही केल्याशिवाय?
हो.
हा
मॅडम आमची चांगली आहे गुण.
चांगली हालचाल करायला नको करायला.
पण काम करावं लागतं ग
हो. काय करणार, काम करूनच खायचं असतं ना.
हालचाल नको करायला पाहिजे.
मग. आणि अजून आपले हातपाय चालतात ना,
शरीरात
हो, हात पाय चालतात तोपर्यंत करायचे.
बरोबर का नाही? हातपाय ज्या दिवशी चालत नाही त्या दिवशी नाही का आ सुट्टी.
बुट्टी द्यायची सुटी.
तर छान लागते मृदुला आजीचा खरंच स्वयंपाक, सुगरण येते. बाकीचं नाही जमत, बाकीचं काहीही तिला येत नाही. चहा पण करता येतो, मला चहा करून दिलाय कोरा बऱ्याचदा, दिलाय का नाही?
हो.
आ कोरा चहा तुला मस्त करता येतो आणि मस्त पोळ्या लाटते ती, पातळ एकदम पातळ.
शरीराची हालचालच झाली पाहिजे ना.
आ शरीराची
हालचाल नको का व्हायला. मग एका ठिकाणी बसून बागत नाही.
शरीराची हालचाल झाली.
भागत नाही. चपात्या कर पाहू नको आमच्या.
हा मस्त कर.
आ तर हा आहे आमचा सकाळचा स्वयंपाक. आणि इकडं करून ठेवलेला आहे भात वगैरे झालाय.
करायला बी करीत पण
आज यांना केलेली आहे मसूर डाळ, खूप आवडती आहे, तर आज केलेली आहे मसूर डाळ, मस्त कांदा वगैरे घालून, लाल तिखट घालून. आणि ही आहे आजचं जेवण त्यांचं. वरण बघूया, केलं केलं नाही केलं, बरोबर का नाही?
हो.
कधी कधी एक पण भाजीवर आम्ही भागवतो.
हम्म.
काय
हो.
व्यवस्थित काम चालू.
व्यवस्थित काम चाललंय, असंच व्यवस्थित काम करायचं बैजवार.
बैलबार का
हा किती राहिल्यात अजून पोळ्या?
नाही, एवढेच आहे.
काय पडत हम्म.
तेवढ्या आहेत ना? हम्म. बाहेर काय चाललंय बघूया. काय म्हणते मोनाजी,
बरी आहे आता मी.
बरी आहे का तू?
हो.
दम वगैरे लागतोय ना अजून?
थोडा थोडा.
थोडा थोडा लागतोय ना? आता पण बरे आहे ना पहिल्याच्या पेक्षा? हो.
हो.
काळजी घ्यायची. झोप वगैरे येते का संध्याकाळी?
झोपतच नाही मी, बसूनच असते.
बसूनच असते,
झोपलं का ते टिक टिक चावतं असं वाटतं मला. झोपत
काहीच होत नाही. मनातले सगळे विचार काढून टाक, शांत हो पहिलं, देवाचं नाव घ्यायचं.
म्हणून झोपतच.
हा काय म्हणते?
हो.
प्रभूचं नाव घ्यायचं, परमेश्वराचं नाव घ्यायचं. जसा दिवस येईल तसा चांगला आहे म्हणायचं, आनंदाचा आहे म्हणायचं. काय बरोबर का नाही सुशीला मावशी?
बरोबर आहे.
बरी आहे ना तू?
हा, मी बरी.
बरी आहे?
हो.
आणि छकुली?
बरं आहे, रामकृष्ण हरी.
एकदम ठीक आहे.
रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी आपल्या.
तुम्ही सगळेजण वरती आहे, बाकीचे लोक खाली आहेत.
हो. खाली.
भंडारी पण इकडे वाचतायत पेपर. काय चाललंय मग? पेपर वाचताय? काय म्हणते पेपर? काय नाही का माहिती? गणपती वगैरे कधी बसणार आहेत? हम्म जाऊ द्या, तुमचं बोलणं मला कळणार नाही. केला का नाश्ता वगैरे झाला?
मंगळवारी गणपती, गणपती दहा तारीख.
मंगळवारी दहा तारखेला कुठं? मंगळवारी नाही गणपती, आधीच बसतात. सात तारखेला आहेत गणपती. शनिवारी गणपती. मग बरं आहे ना तुम्ही सगळे?
हो, तुम्ही पण बघा आई
बरे आहे आम्ही पण. मी आता खाली चालले, बाकीची लोक खाली गेलेत, आता खाली जाऊन येते जरा. हा, काळजी घ्या एकमेकाची. आजोबाचं ना अक्काचं काय चाललंय? राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मग दाजीबा काय म्हणते? दादा कोंडके आमचे काय म्हणते अक्का?
दादा कोंडके म्हणते तर त्याच्यावर
आका चांगले,
हा,
बसायचं नाही माझ्या ह्याच्यावर,
आका चांगली.
कशावर?
ते ह्याच्यावर टूलवर, टूलवर बसायचं नाही.
होय. हा होय, अक्काला तसं म्हणलो का? काय म्हणलो अक्का संग भांडणं करायला लाव का?
नाही नाही, आका चांगली बोलते, काय नाही.
हा म्हणाले की आजोबाला राग राग करतात म्हणून.
नाही नाही नाही, राग राग कसला करतो मी, मला काय करायचं आहे?
हा
ह्यांच्या गाठी सुटल्या की बांधा, ही करा ती करा, टेन्शन द्यायचं नाही आईला, कळलं का?
माझी ही पण
असलं बाया.
नाही ग मला टेन्शन का
माझ्या आईला ताईच म्हणत होतो, माझी ताईच आहे ती.
हा,
आजोबाचं टेन्शन नाही का अक्का? काय असेल नाही ग मला टेन्शन.
उगा आपलं चिडवून म्हणायचं.
काय बरं आहे, मी म्हणतो की एक लिंबाच्या ग लिंबुळ्या कसा लिंबाला ग तोला ना त्या, लेकी बापाला बोला ना त्या, बोला ना त्या, लेकी बापाला ग बोला ना
चिडवून बी नाही म्हणायचं, वाईट वाटायचं. हा हा
लिंबूच्या लिंबुळे
त्या,
मग ऐक आता तू काय बोललं, मी त्यांची लेक आहे. त्यांनी म्हणाल्यात लेकी बोल ना आता लिंबाच्या ग लिंबुळ्या, असं कधीच होणार नाही.
लिंबाच्या लिंबुळ्या लिंबाला तोला ना त्या, लेकी बापाला बोला ना त्या.
हा ही लेक बोलणार बापाला. हा
तुम्हाला नाही हे
तुम्ही त्याच्यावर गायलं मला माहित आहे
रसलेलं आहे.
गाणं, बरोबर.
हं. आपलं.
हुशार आहे तर पैलवान, हुशार आहे तर पैलवान.
हा मग पैलवान हुशार आहेत.
मग बाबा एक तुटका म्हणून लावायचा देवाचा चांगला.
लुसू काय म्हणतात कुंभार मॅडम?
काय नाही
काय झालं होतं ग? तुम्ही काय करत होते इकडे बसून?
बाबा, नजर
काटा म्हणला
बघू कुठं काटा मोडलाय.
चुकीन जाते खिसर बाय काटा मोडतो म्हटलं, तिला म्हटलं काटा काढ म्हटलं माझा
ठीक आहे.
तिला दिसत नाही की काटा काढ म्हणा, उठूच नका कुठं पण.
नाही.
दिसते काटा काढायला दिसते,
हा
ठीक आहे, इथं काढला
बरोबर दिसते
निघाला?
इथला.
काटा काढ त्यांनी बघा.
काढला का तुझा काटा?
मग
इथला एक काढला.
कुंभारचा काटा काढला भामानं. हा <laughs>
ठीक आहे, इथला एक काढला, इथला एक काढला ताई हो का, इथला एक हाय.
पण तुला चप्पल नाहीये का कुंभार?
चप्पल आहे, नजर चुकून गाय गाय गेलं म्हणजे असतं काटा मोड
हा
मोडल्याशिवाय राहतच नाही.
अगं पण माझी राणी चप्पल घाल ना माझी बाय.
चप्पल घालते मी, म्हणजे म्हणा ना बिना त्यांचं कुठे नादी लागतात. मी म्हणते गाणं शिकलेले असते तर मी सगळं पाठ केलं असं म्हटले असते, पण आता येतं ते म्हणते मी गाणं.
बर हा बर म्हण म्हण.
चला ग बाई आपण देवाला जाऊ, केशरी गंध जाईचा हार, हार देवाला घालू. चला ग बाई आपण देवाला जाऊ, पिवळा पितांबर भरजरी शालू, शालू देवाला घालू. चला ग बाई आपण देवाला जाऊ, काजा करंजा अनारसे माऊ, जेऊ देवाला घालू. चला ग बाई आपण देवाला जाऊ.
अगो बाई टाळ्या वाजवा. तुम्हाला कुणाला काय येतंय? आता ह्या नवीन आजीला विचारू आपण. तुला काय येतंय गाणं?
काही येत नाही हो. नाही येत.
हिंदी बोलायला येतं का तुला?
हिंदी येते बोलायला.
आमच्या कुंभारला हिंदी बोलून दाखव बरं जरा. ये बरं इकडं.
कुमार मावशी
काय चाललंय अम्मा, मृदुला आजी?
क्या झालं?
होय, काय बरे आहे का?
हो, बरी आहे.
कुमार मावशी.
मंदाई बरे आहे का सगळे?
बरी.
मंगल मावशी तर अभ्यास चालू आहे मंगल मावशीचा. हे बघा अभ्यास
हम्म.
पुस्तक वाचत.
पुस्तक.
मंगल मावशीचा जोरात अभ्यास, जोरात अभ्यास, रोज वाचित पुस्तक.
हा कुणाचा? मंगल मावशी.
हा,
आणि तर ताईला वाचायचं नाहीये पुस्तक,
वाचलं संपूर्ण ते.
त्यांना येतच नाही.
मृदुला आजीला वाचायचं नाहीये पुस्तक.
नाही, मी वाचलं.
मी सांगते असं किती बघत राहते, असं किती जाते,
हा
कोण?
कोण
नुसती पानं उलटी ती झाली.
स्वामी समर्थांचं वाचलं.
कोण कोण? <laughs> का आणि तर ताई मन लावून का नाही वाचत आहे पुस्तक तुम्ही? हा आता मंगल मावशीचं बघून वाचताय का?
नाही नाही, पहिलंच वाचलंय.
पायाखाली तिकडं मांडी खाली पुस्तक ठेवून दिलं होतं तुम्ही.
मंगल मावशी तुम्ही वाचायला सांगा, खडा खडा वाचून दाखवीन तुम्हाला.
वाचलं मी.
हा ना?
हा, आणि काय
आणि तर ताई नाही दाखवत का?
हा, दाखवते, थांबा.
वाचत नाही, काय नाही, तोंडपाठ नाही, काय नाही.
वाचून दाखवते, वाचून.
माणसं आले ना अर्धवट गाणं म्हणते, मग यालाच माझा राग येतो तिला. संपूर्ण गाणं म्हटलं मग माणसाला समाधान वाटलं, चांगलं वाटलं. जे काय वाचित नाही. आता एवढ्या बारावी शिकलं, नको का मग पाठ करायला अजिबात.
किती पुस्तक नाही आता वाचते तेवढंच वाचते वाचते. काय मग आमच्या कुंभारला बोल ना काहीतरी हिंदी. कुंभार हा बोल.
हा, बोला ना. बोला कुमार मावशी, काय करा?
काय
हा
क्या चला है?
काय करा?
पुढे येऊन म्हण ना जरा, पुढे ये ना.
हिंदी बोला ना तुम्ही,
अग बाई दोघी बी उठल्या. कुंभार उठली लगेचच उठली.
बोला बोला.
हम्म.
का बर का करा?
हा,
क्या करा?
मध्ये
क्या करा?
मला नाही ना हिंदी बोलता, शिकलेलं असते ना हिंदी बोलले असते मी.
नाही येत?
हा व्यवस्थित मग बोलताच येत नाही हिंदी.
शिक शिकल्यावरच बोलते म्हणून.
हा, मराठीच बोलता येतं, हिंदी शिकल्यावर बोलता येतं हिंदी.
मला मराठी मराठी बी येते.